जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी शहरात नगरपंचायतीच्या दुर्लक्षपणामुळे घाणीचे साम्राज्य. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी शहरामध्ये नगरपंचायतीच्या माध्यमातून स्वच्छतेचे कामकाज फक्त कागदोपत्री दाखवले जात असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य वाढलेले आहे. त्यामुळे डासाचा प्रादुर्भाव वाढला असून सर्वसामान्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्याकारणाने नागरिकांना या घाणीच्या त्रासामुळे मोठा सामना सहन करावा लागत आहे. या शहरातील घाणीच्या साम्राज्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे दवाखान्यामध्ये गर्दी वाढताना दिसत आहे. वाडी दरवाजा भागातील सोयगाव रोडवरील पाण्याच्या टाकीपासून परिसरात बांधलेल्या गटारीमध्ये बांधकामाचे मटेरियल जसेच्या तसे असून मोठ्या प्रमाणावर गटारातून वाहणारे घाणपाणी बंद झालेले असून गटार बांधकामाचे साहित्यही त्यामध्ये साफ केलेले नाही. परिणामी बांधणीचे मटेरियल खाली पडलेले असल्याने पाणी तसेच मोठ्या प्रमाणात तसेच नालीत साचत आहे. त्यामुळे डासाची उत्पत्ती जास्त प्रमाणात झालेली आहे. लहान मुले व वृद्धांना खूपच याचा त्रास होऊन मलेरिया, डेंग्यूसारखे व्हायरल आजारांनी त्रस्त झालेले दिसत आहे. मुख्याधिकारी नगरपंचायततर्फे दरमहा 15 ते 20 लाख रुपये ठेकेदारांमार्फत स्वच्छतेचे बिल मात्र वेळेवर अदा केले जाते. शहरात फिरणाऱ्या घंटागाड्या या नादुरुस्त झाल्या असून त्या फक्त तुरळक भागातच कचरा संकलनाचे काम करत असतात. मात्र काही भागांमध्ये घंटागाड्या कचरा जमा करण्यासाठीही येत नसूनही शहरातील चौकाचौकामध्ये कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहे. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांना याचे कोणतेही सोयरसुतक नसून ठेकेदाराचे बिल काढण्यासाठीची तत्परता जेवढी दाखवतात तेवढे मात्र शहरातील कचरा उचलण्यासाठीही ठेकेदारास सांगावे अशी मागणी नागरिकांकडून होताना दिसत आहे. शहराच्या प्रत्येक भागामध्ये औषध फवारणी होणे गरजेचे असून तात्काळ त्यावर अंमलबजावणी करावी, अन्यथा शहरामध्ये मलेरिया, डेंग्यूसारखे आजार उद्भवण्याची दाट शक्यता आहे. लवकरात लवकर शहरातील गटार, नाला व रस्ते सफाई नाही झाली तर आंदोलनाचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजय सूर्यवंशी यांनी दिला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख 24 NEWS.